राज्यभरात एकनाथ हिरक आरोग्य वर्ष होणार साजरं. विविध आरोग्यविषयक उपक्रम राबवले जाणार. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा मानत आपला शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष रुग्णांच्या सेवेसाठी कायम तत्पर असतो. या कक्षानं अनेक गरजू रुग्णांच्या जीवनात निरामय आरोग्याचा प्रकाश आणलाय. शिवाय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आरोग्य हा जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळेच शिंदे साहेबांचं याकडे विशेष लक्ष असतं. मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षातर्फे तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची विक्रमी आर्थिक मदत केली. यामध्ये कोल्हापूरची चिमुकली दुवा, अहिल्यानगरचा गुलाम गौस कुरेशी, नंदुरबार जिल्ह्यातील गणेश माळी ज्याला तात्काळ कृत्रिम हात बसवण्यात आले. त्याचबरोबर दिवस असो की रात्र याची पर्वा न करता आपला ताफा थांबवत शिंदे साहेबांनी गरजू रुग्णांना केलेली मदत, अशी असंख्य उदाहरणं आहेत ज्यांना साहेबांच्या तत्परतेमुळे जीवनदान मिळालंय. त्यामुळे शिंदे साहेबांच्या साठाव्या वाढदिवसाचं औचित्य साधत शिवसेना वैद्यकीय मदत कक्षातर्फे यंदाचं वर्ष एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरं करण्यात येणार आहे. या अंतर्गत राज्यभरात विविध आरोग्यविषयक उपक्रम राबवले जाणार आहेत. यामध्ये विविध ठिकाणी साठ भव्य महाआरोग्य शिबिरांचं आयोजन, साठ हजार नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी, साठ हजार नागरिकांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, साठ हजार नागरिकांना मोफत चष्मे वाटप, साठ हजार किलोमीटरची आरोग्य संवाद यात्रा, तसंच ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटल येथे सहाशे लहान मुलांच्या मोफत हृदय शस्त्रक्रिया आणि आनंद आश्रम येथे सहाशे दिव्यांग बांधवांना मोफत साहित्य वाटप केलं जाणार आहे. पण याचबरोबर साठ हजार वृक्षांची लागवड सुद्धा करण्यात येणार आहे. या आरोग्य संकल्पामुळे राज्यातील गरजू रुग्णांना मदतीचा आधार मिळणार आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दिलेला आरोग्य सेवेचा वारसा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वातील आपली शिवसेना जपतीये, तसंच यापुढेही कायम जपत राहील.